सतत सत्य आणि सातत्य पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फक्त सत्यमेव जयते न्यूज महाराष्ट्र.
जयेंद्रदादा चव्हाण हे या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी मोफत प्रसारण होत आहे.
मोठी काय घ्या.
या. स्वस्ति न स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्ताक्षो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. या ठिकाणी सन्माननीय
सरकार की मला चेहरा दिसत नाही पाहुण्याचा.
दर्गेताई यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन होत आहे.
अजून मागे.
दीपप्रज्वलन झालेलं आहे. यानंतर स्वर्गीय श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले भाऊसाहेब महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन होईल आणि कार्यक्रमाला स्वर्गीय श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले भाऊसाहेब महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन माजी उपनगराध्यक्ष माननीय जयेंद्रदादा चव्हाण यांनी केलेलं आहे. ज्येष्ठ नागरिक आपण सर्वांनी या ठिकाणी महिलांनी पुढे येऊन प्रतिमेचे पूजन करायचं आहे. रणरागिणी ग्रुप विलासपूर गोळीबार.
तुळशी हार गळा, तुळशी हार गळा, तुळशी हार ग कासे पितांबर. तुळशी हार गळा, तुळशी हार ग कासे पितांबर. तुळशी हार.
खरं तर त्यांच्या शुश्रूषा कीर्तनाचा आपल्याला आनंद घेता.
हरी जय जय राम.
कीर्तन असा महोत्सव आयोजित केला आणि त्या माध्यमातून आपल्या सर्व महिलांपर्यंत या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ प्राप्त झाला, यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. आनंद आहे. कोण करतं कीर्तन आयोजन, कोण करतं हे सगळं? असं कुणी करत नाही, लक्षात ठेवा. इथपर्यंत एवढं सगळं करण्यासाठी कुठे ना कुठेतरी त्या भगवंताची सुद्धा कृपा असली पाहिजे. का असंच घडतंय? काहींचं आयुष्य जा गेलं पण रामकृष्ण हरी साधा मुखात येत नाही. पण ज्या अर्थी आज भव्य कीर्तन महोत्सव आपण सर्वजण पाहतोय, निश्चित फार मोठं पुण्य आणि फार मोठं भाग्य असलं पाहिजे. श्री छत्रपती शिवेंद्र राजे भोसले मित्र समूह, खरंच धन्यवाद द्यावे तितके थोडे पडतात, कारण संत सांगतात, अरे या कलियुगामध्ये जो भगवंताचं चिंतन आहे, भगवंताचं कीर्तन आहे, अशा धार्मिक कार्याच्या माध्यमातून आपल्या परमार्थाची वाढ करण्याचा प्रयत्न करतो, निश्चित तो भगवंताचा दासच असला पाहिजे. ऐका, प्रपंचाचं प्रदर्शनच केलं जातं, कारण प्रपंचाचं दुसरं नावच प्रदर्शन आहे आणि परमार्थाचं दुसरं नाव आत्मदर्शन आहे. स्वतः मी कोण आहे याची जाणीव तुम्हाला प्रपंच करून देत नाही. प्रपंच विसरायला लावतो, मी कोण आहे कशासाठी आलोय. प्रपंच या कार्यापासून, या धर्म कार्यापासून लांब नेतो, पण परमार्थ आम्हाला धर्म कार्याला जोडतो. म्हणून प्रपंचाचं प्रदर्शन किती करा ते प्रदर्शनच करतंय. आपण ज्या माध्यमातून कीर्तन ऐकतोय, ज्यांचा अभंग आहे जगद्गुरु तुकोबाराय, ज्यांनी आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये भगवंताची सेवा, भगवंताची भक्ती केली. तुका म्हणे एक धनी विठ्ठल मी सेवक. हा आयुष्यभर ज्यांनी श्रद्धेनं भक्तीनं आपल्या भगवंताची आराधना केली असे तुकोबाराय, निश्चित त्यांचे विचार आपण आज ऐकत आहोत. लक्ष देऊन ऐका. प्रत्येकाला कीर्तन आणि प्रत्येकाला भजन हे पटतं अशातला भाग नाही. काही लोक याला नावं ठेवणारी आहेत. समाजामध्ये आस्तिक आणि नास्तिक अशा दोन्ही पद्धतीची माणसं असतात. आजी, आस्तिक आणि काही लोक मानतात, काही लोक मानत नाही. विज्ञानाचं आधुनिकतेचं जग आहे, त्यामुळे काही लोक देवाचं अस्तित्व मान्य करत नाही. कुठे तुमचा देव काय म्हणतात? म्हटलं आमचा देवानं कधी वाटणी नाही केली, पण माणसानं देवाची वाटणी केली. लक्षात नाही करत. अरे भगवंतानं केली श्री सुदामजींशी. जगानं मित्रानं कशी मैत्रिणी कसं जग असावं. दुःख अडवायला उंबर सारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, जो कधी आपल्याला वाट चुकून देत नाही असा मित्र असावा.
सोडीला संसार, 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 सोडीला.
संकल्प सोडा की जी माया दुःख देते, ज्या मायेमुळे आपल्याला आतापर्यंत माणसाला याची जाणीव होत नाही, पण खऱ्या अर्थानं.